नाही आम्ही त्यांना.
हां.
मॅडम आल्या आणि तिथं गाडी उभी केली तेव्हा थांबत नाही, मोठ्यानं हांबारलं.
हां.
कळलं त्याला.
आता मॅडमला सांगावं तर ते रडणार. त्यांना म्हणलं की त्याला बाद झालाय, बैल गेलाय अड्ड्यावर दुसरा म्हणून.
हां.
त्यांना सांगितलं नाही.
Hi my YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात मित्रमैत्रिणींनो, नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा बरं का. मित्रांनो आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींनो, तुम्ही आता विचार करत असाल की हा व्हिडिओ तर मी कालच अपलोड केला, पण परत हे सगळं का? तर कालच्या व्हिडिओमध्ये क्लिअर आवाज आला नाही, आवाजाचा प्रॉब्लेम होता, थोडा व्हॉईसचा प्रॉब्लेम होता. विठ्ठल नाना ड्रायव्हर, त्यांचे पप्पा वडील जे बोलले व्हिडिओमध्ये ते तुम्हाला क्लिअर ऐकू आलं नाही. खूप जणांचे प्रश्न होते आणि खूप ज खूप जणांनी अंदाज पण लावला होता की सर्जाच्या काय म्हणतात काहीतरी दुखत असेल, त्याला काहीतरी लागलं असेल किंवा एक्स वाय झेड असं खूप जणांनी काय काय कारणं दिली, त्यामुळं तो रडत असेल, पण असं नव्हतं. म्हणून मी म्हणलं चला तुम तुमची हे गोष्ट क्लिअर करावी. आणि काही जणांनी प्रश्न पण विचारले की नक्की काय झालं तर ताई, का र का डोळ्यातनं सर्जाच्या पाणी आलं ते सांग, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. तर तुम्ही जर माझा कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर आधी तो व्हिडिओ जाऊन बघा, मी कमेंट बॉक्समध्ये लिंक देते. आणि तुमच्या सगळ्यांचं कालच्या व्हिडिओला एवढं भरभरून प्रेम बघून मला खरंच खूप भारी वाटलं. तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. एवढे छान छान तुमचे सगळ्यांचे कमेंट मी वाचले, खरंच खूप भारी वाटलं. Thank you so much. तर चला जास्त उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओकडं वळूया. आणि आम्ही त्या दिवशी भेटायला गेलतो ना सर्जाला, तर तिथं विठ्ठल नाना ड्रायव्हरचे वडील होते, म्हणजे पप्पा होते, मी त्यांना पण नानाच म्हणते. तर तिथं नाना होते, मग गेलो नानाला भेटलो, तर नानांनी काही काही गोष्टी अशा सांगितल्या की मला ते तुमच्याबरोबर शेअर करायच्यात. तर त्या दिवशी आम्ही ज्या दिवशी गेलतो त्याच्या एक दिवस आधी रणजित सर निंबाळकर यांची वाईफ अंकिता निंबाळकर तिथं आल्या होत्या. आणि त्यांचं म्हणजे गाडी रोडवरच उभी केली होती आणि त्या गाडीच्या आवाजानं सर्जा खूपच वेड्यागत करायला लागला. हेच आम्हाला ते नाना सांगत होते की त्याला असा भास झाला की सर आलेत आणि खूप म्हणजे खूप जास्त वेड्यागत करत होता, जोराजोरात उड्या मारत होता, कालवा करून दिलता. हे सगळं विठ्ठल नानांचे वडील आम्हाला सांगत होते. तर म्हणजे कसं आहे ना, मुक्या जनावरांना लवकर कळतं आणि त्यांना म्हणतात ना माया लावली तर खरंच खूपच म्हणजे मला ते ऐकून एवढं वाईट वाटत होतं ना, काय सांगू आता तुम्हाला. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं, दाखवलं, पण काही जणांना क्लिअर व्हॉईस आली नाही, त्यामुळं मला हा व्हिडिओ बनवावा लागतो आहे. तर कारण हेच होतं, त्याचं काही दुखत वगैरे नव्हतं, फक्त त्याला सरांच्या गाडीचा आवाज ऐकू आला तरी असं वाटतं की सर आलेत, त्यामुळं तो एवढ्या वेड्यागत करतो. तर मग मित्रांनो, मी असा विचार केला की तुम्हाला सांगूया की नक्की काय झालं. तर चला मग माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही पण सर्जाचा तो खटावचा मैदानाचा व्हिडिओ बघितला असेल. सर्जाने परत एकदा बाजी मारली आणि सरांचं स्वप्न पूर्ण केलं. आता तर सुरुवात आहे, अजून म्हणतात ना खूप काही सर्जाला करायचं आहे आणि सर्जा तो करून दाखवणार. त्याने आत्ता पण कसं करून दाखवलं तसं करणार. आणि माझी पण हीच इच्छा आहे की सर्जा तू खूप पुढं जा आणि सगळ्यांच्या मनात, अख्ख्या महाराष्ट्राच्या मनात सर्जाने जागा बनवली. आणि मी पण खरंच खूप बैलगाडा शर्यतचे व्हिडिओ वगैरे बघत असते, फॉलो करत असते, आमच्या घरात सगळे बघतात. आणि मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे खूप कमेंट होते ना, ताई तू कुठून आहे, तुझं गाव कोणतं आहे? तर माझं गाव फलटण आहे, मी फलटणलाच राहते. माझ्या चॅनलवर तुम्हाला फलटण, बारामती ह्याचे व्हिडिओ बघायला भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. तर माझा आजचा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अजून एक गोष्ट, परत एकदा तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओला एवढा सपोर्ट केला त्यामुळे खरंच मनापासून तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद, माझ्या भावा बहिणींचं धन्यवाद. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःची आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग बाय बाय बाय. चॅनलला जाताना सबस्क्राईब करून जा, व्हिडिओला लाईक करा. बाय.